हॉटेल.
हे बघा मित्रांनो, आम्ही आता इथं थोडं थांबलोय. आम्ही वालूरला जातोय. हे निम्म कॅनल कॅनल आहे हा. याच्यामधून पाणी जातं पाऊस जेव्हा पडतो ना तेव्हा.
आणि जेव्हा तळ्याचं पाणी सुटतंय ना तेव्हा याच्यामधून आमच्या गावामध्ये शिरतंय.
हा, मग यांचं गाव वाहून जातंय, मग इकडे तिकडे पळायला लागतात आहे ना.
हा, बरोबर आहे.
तर चला.
नाही, एकदा पाणी गावातलं शिरलं होतं. पाणी गावात कमीत कमी आमच्या काय म्हणतात दवाखान्याच्या वर गेलता, दवाखाना बुजून गेलता अर्ध्याच्या वर.
लय शिरलेलं. <laughs> हे काय फेकायला लागला ह्यो?
शपथ गेलता, शपथ.
हे बघा, आम्हाला सोडून गेला, म्हणतो या पाय पाय. आहे का त्याला लाज सरम काही? तर चला जाऊ, ते थांबलाय बघा. हे बघा मित्रांनो.